नाशिक शहरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे पंचायती आखाडा श्री निरंजीचे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील श्री क्षेत्र चाकोरे बेचे स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्यातर्फे सवाद्य मिरवणूक निघाली. जुन्या नाशकातील चौकमंड येथून मिरवणुकीला प्रारंभ झाला. श्री सोमेश्वरानंदजी यांच्या उपस्थितीत चित्ररथावरील हनुमानाच्या मूर्तीची पूजा करून मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे रामसिंग बावरी तसेच सोमेश्वरानंद स्वामींचे शिष्य उपस्थित होते. मिरवणुकीत काशी येथील विश्वनाथ मंदिरातील कार्यकर्त्यांनी खास मोठ्या डमरूसह मिरवणुकीत सहभाग घेतला. त्यांच्या डमरू वादनाने वेगळीच रंगत आली. मिरवणुकीत कोपरगावचे ढोलपथक सहभागी झाले होते. आदिवासी बांधवांनी केलेल्या राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, राक्षस, वानर आदींच्या वेशभूषाही मिरवणुकीचे आकर्षण ठरले. या मिरवणुकीबाबत सोमेश्वरानंदजी यांनी माहिती दिली.
हनुमान जन्म जन्म उत्सवाच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. खरंच खूप आनंद होतोय मला बोलताना, नाशिककरांना सांगताना खूप आनंद होतोय. आपलं सर्वांचं इष्टदैवत, कुलदैवत, आपले सर्वांचे प्राण, आपले अंजनी पुत्र हनुमान. खूप आनंद होतोय कारण महाराष्ट्रामध्ये त्र्यंबक राजाच्या कुशीमध्ये, गंगामय्याच्या कुशीमध्ये, ब्रह्मगुरूच्या कुशीमध्ये, अंजनेरी गावामध्ये त्या महावीराचा जन्म झाला, हनुमंतरायाचा, आणि जग उद्धारण्याचं काम केलं. हनुमंतरायाने राम नावाचा किती विश्वास, अपरंपार रामनामाची शक्ती, रामाची भक्ती करून आपल्या सर्व हिंदूंना, आपल्या सर्व भारतीयांना, सर्व विश्वाला दाखवली. मला असं वाटतं, मुखी राम नामाचा उच्चार, सुखी या जीवनी तो नर. हे श्रीराम शक्तिपीठाचा मूल मंत्र आहे. आपण सगळ्यांनी आज हनुमंतराचा जय जयकार करायला पाहिजे, रामनामाचा जय जयकार करायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी ह्या हनुमंतराच्या जन्म उत्सवामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायला पाहिजे. सर्व नाशिककरांना अंतःकरणापासून.
मिरवणूक चौक मंडई, दूध बाजार, दामोदर थिएटर, गाडगे महाराज पुतळा, main road, M G road, Ashok स्तंभ, रविवार कारंजा मार्गे मालेगाव स्टँडवरून रामकुंड येथे विसर्जित झाली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.